छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील पाचोड, बालानगर, रांजणगाव, दांडगा महसूल मंडळात आणि इतर महसूल मंडळामध्ये मागील आठवड्यांपासून पावसानं थैमान घातल्यानं खरीप पेरणी केलेल्या हंगामामध्ये बाजरी, सोयाबीन, मका, कापूस पिकांची पाते गळून मोठ्या प्रमाणात होत असून कापूस झाडाची पाहणी केली तर झाडाखाली पाते कळी पडलेले दिसून येत आहे. कापूस बोंड काळेकूट झालेत. कापूस झाडाला पाते नाही तर फुलकळी, सगळे पाते फुलकळी गळून गेलेत. फक्त चार पाच बोंडे उरल्यामुळे उत्पन्नावर मोठा परिणाम होणार असून अतिवृष्टी पावसामुळे कापसाच्या वाती झाल्या. कृषी विभागानं शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पाहणी करावी. उभ्या पिकांमध्ये रांजणगाव, दांडगा, कडेठाण, गेवराई, खेडा, लिमगाव, खातगाव, बालानगर येथील शेतामधील गट नंबर एकशे चोपन्न पाझर तलावाचे स्वरूप आल्यानं सोयाबीन, तुरीचे पीक अतिवृष्टीमुळे वाळून जाऊ लागले. सोयाबीन, मका पाण्यात सडलाय. कापूस पिकांचे बोंड काळेकूट झाले. शेतकरी चिंताग्रस्त बनलाय. एकीकडे मोसंबी फळाची गळती थांबेना, भाव काही मिळेना. हातामध्ये आलेले खरीप पीक पाण्यात सडत आहे. मागील अनुदान मिळेना, चालू वर्षाचा पीक विमा मिळेना. विमा कंपनीचे प्रतिनिधी गावामध्ये आल्यावर शेतकऱ्यांना विम्याचे एक फॉर्म भरण्यासाठी शंभर किंवा दोनशे रुपये मागतात. पैसे नाही दिल्यास तुमचे टक्केवारी कमी टाकू असं म्हणतात. शेतकऱ्यांनी आमच्या चॅनलचे पैठण तालुका अध्यक्ष सत्तार शेख यांच्याकडे भावना व्यक्त केल्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.